दिवस होता घटस्थापनेचा. देवीचा मंडप सजवलेलं होतं. मंडपामध्ये गर्दी होती, पण कोणीही आवाज करत नव्हतं. खादीचे पांढरे रंगाचे कपडे घातलेले सर्व कार्यकर्ते शांत होते. त्याच मंडपाच्या कोपऱ्यामध्ये एक व्यक्ती हात जोडून उभा राहिलेला होता. ते सर्वांच्या नजरा लागून होत्या डाव्या बाजूच्या जिन्यातून येणाऱ्या व्यक्तीकडे. तेवढ्यात हाच जिना चढून एक व्यक्ती वरती आला. अंगामध्ये पांढरा शर्ट, डोक्यावरती पांढरी टोपी. ते व्यक्ती होते अरुण गवळी आणि जे मंडपामध्ये हात जोडून उभा होते ते होते त्यांचे भाचे सचिन आहिरे. मामा अरुण गवळी जसं मंडपामध्ये आले तसं त्यांचे भाचे सचिन आहिरे अरुण गवळी यांच्या पाया पडले. सर्व कॅमेरामध्ये रेकॉर्ड झालं. त्यानंतर मात्र मामा भाचेची भेट पाहून एक प्रश्न विचारला जाऊ लागला, मामा भाचे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राजकीय डाव खेळणार का? यामधून उद्धव ठाकरेंना साथ देऊन मुंबईमध्ये भाजपचा गेम करणार का? पण भाजपचा मुंबईमध्ये गेम करण्यासारखा या मामा भाच्याचा इतिहास काय, त्यांची राजकीय ताकद किती, अरुण गवळी यांची ताकद मुंबईच्या महानगरपालिकेसाठी कोणासाठी महत्त्वाची ठरेल, या सर्व गोष्टी समजून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. अरुण गवळी दगडी चाळीमधून साम्राज्य चालवणारे अंडरवर्ल्ड डॉन. अरुण गवळी यांना दोन बहिणी, आशा गवळी आणि रेखा गवळी. यामध्ये आशा गवळी यांचं लग्न झालं मोहन आहिर यांच्यासोबत. मोहन आहिर हे एअर इंडियामध्ये लोडर म्हणून कामाला होते. या जोडप्याचा मुलगा आणि अरुण गवळी यांचा भाचा म्हणजे सचिन आहिर. जमिनीच्या व्यवहारातून प्रचंड प्रमाणात पैसा मिळू शकतो हे ओळखणारा पहिला अंडरवर्ल्ड डॉन म्हणजे अरुण गवळी. तो असा काळ होता ज्यावेळेस मुंबईमध्ये नुकताच जमिनीला सोन्याचा भाव यायला लागला होता. त्यामध्ये गिरण्यांच्या जागेची किंमतही प्रचंड होती. या सर्व गोष्टी पहिल्यांदा ओळखल्या त्या म्हणजे अरुण गवळी यांनी. पण त्या गिरण्यांच्या जागा मिळवणं इतकं सोपं नव्हतं. त्यासाठी गरज होती ती कामगाराच्या राजकारणात एंट्री करण्याची. खटाव मिल्स आपण सर्वांनीच ऐकलं असेल. दगडी चाळीच्या जवळच असलेली प्रचंड मोठी गिरणी. या जागेचा व्यवहार करणारे होते जागा मालक सुनीत खटाव. पण तो व्यवहार होण्या अगोदर अरुण गवळी यांनी कामगार संघटना आपल्याकडे वळवून घेतली. त्यासाठी त्यांनी त्यांचा भाऊ विजय आणि भाचा सचिन अहिर यांना त्या गिरणीमध्ये कामाला लावलं. विजय सुनीत खटावचे बॉडीगार्ड होते, तर सचिन अहिर हे त्यांचं सहाय्यक म्हणून काम पाहत होते. त्यानंतर 1994च्या दरम्यान 54 गिरण्याच्या कामगार प्रतिनिधींनी गवळी यांच्या जवळचे असलेले शंकर जाधव यांची अध्यक्ष म्हणून निवड केली. त्यानंतर संपूर्ण कामगार संघटनेची सूत्र गवळी यांच्या हातामध्ये आली. त्यावेळेस या संघटनेचे सचिव होते सचिन अहिर. त्यानंतर अरुण गवळी यांनी अखिल भारतीय सेना या नावाने पक्ष काढला आणि राजकारणात प्रवेश केला. तुमचा दाऊद आमचा गवळी म्हणणाऱ्या बाळासाहेब ठाकरेंना ते थेट आव्हान होतं. पण सचिन अहिर हे अखिल भारतीय सेनेमध्ये कधीही सहभागी झाले नाही. त्यांनी झोपडवस्तीमध्ये आणि कामगार वस्तीमध्ये आपलं कनेक्शन वाढवलं. तरुणांमध्ये चांगली लोकप्रियता तयार केली. त्यांची ती लोकप्रियता हेरली ती म्हणजे शरद पवार यांनी. राष्ट्रवादी काँग्रेसची बांधणी करताना त्यांनी सचिन अहिर यांना हेरलं. त्यानंतर सचिन अहिर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक सदस्य झाले. त्यानंतर राज्यमंत्री झाले आणि 2019मध्ये शिवसेनेत प्रवेश केला. पण हा झाला मामा भाचा यांचा इतिहास. पण मूळ मुद्दा आहे राजकारणाचा, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचा. कारण अरुण गवळी 17 वर्ष तुरुंगामध्ये राहिल्यानंतर जेलमधून नुकतेच बाहेर आले. पण गवळी बाहेर कशाला आले? कारण की त्यांना या प्रकरणामध्ये आजीवन कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली होती. गवळी यांनी जामीन मिळण्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये वारंवार अर्ज केले होते. पण गवळी यांनी केलेले प्रत्येक अर्ज सुप्रीम कोर्टाने फेटाळले. सप्टेंबर महिन्यामध्ये गवळी यांचं झालेलं वय 76 वर्ष आणि प्रलंबित असलेलं अपील याचा विचार करत सुप्रीम कोर्टाने त्यांना जामीन मंजूर केला. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस अरुण गवळी यांची तुरुंगातून सुटका होणार अशा देखील बातम्या समोर आल्या होत्या. पण आता महानगरपालिकेच्या निवडणूक तोंडावरती आल्या आणि अरुण गवळी यांची जेलमधून सुटका झाली. महानगरपालिकेच्या निवडणूक तोंडावरती असताना अरुण गवळी हे जेलमधून बाहेर आले. त्यामुळं गवळी आणि राजकारण याच्या चर्चा आता रंगल्यात. पण आता प्रश्न पडतो, एवढे वर्ष जेलमध्ये असताना अरुण गवळी आता पुन्हा राजकारणामध्ये पडणार का? या प्रश्नाचं उत्तर देखील अरुण गवळी यांच्या दगडी चाळीमध्ये लपलेलं आहे. गवळी यांची राजकीय ताकद किती आहे हे आपल्याला माहिती नसेल. दगडी चाल, लालबाग, परळ, करी रोड, सात रस्ता, माझगाव, आगरीपाडा या सर्व भागांमध्ये आजही अरुण गवळी यांची तेवढीच ताकद आहे. सर्व भागांमधील मराठी माणूस आणि खास करून व्यापारी माणूस हा अरुण गवळी यांना मानतो. इथल्या कित्येक लोकांच्या अडचणी, मग ते व्यवहार असो किंवा कोणतीही किरकोळ कामं असो, या सर्वांमध्ये अरुण गवळी यांनी कधी ना कधी मध्यस्थी केलेली होती. गवळी यांच्या प्रभावातून किंवा त्यांनी दिलेल्या शब्दामुळे कित्येकांचे कामं झालेले आहेत, असं तिथलं सर्व स्थानिक लोक आणि पत्रकार सांगतायत. त्यामुळे अरुण गवळी भीतीपासून ओळखीपर्यंत इथल्या लोकांशी कनेक्ट आहेत. त्यांचं हे कनेक्शन फक्त चर्चेपुरतं किंवा बातम्यापुरतं मर्यादित नाही, कारण की गवळी यांनी मतपेटीमधून आपली राजकीय ताकद किती मोठी आहे हे अनेक वेळा दाखवून दिलं. 1996ला जी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली होती, अरुण गवळी यांच्या अखिल भारतीय सेनेने सर्वच्या सर्व जागेवरती उमेदवार उभे केले होते. तेव्हा अगदी मुख्यमंत्री मनोहर जोशी असताना देखील त्यांच्या मतदारसंघामध्ये अखिल भारतीय सेनेच्या उमेदवाराने दुसऱ्या क्रमांकावरती मतदान मिळवलं होतं. 1997 साली अखिल भारतीय सेनेने मुंबईमध्ये मोर्चा काढला होता. तो मोर्चा होता सत्तेमध्ये असलेल्या शिवसेना विरुद्ध. शिवसेना विरुद्ध काढलेल्या या मोर्चामध्ये अरुण गवळी यांनी लाखोने गर्दी जमवली होती. मुख्य म्हणजे स्वतः अरुण गवळी त्या मोर्चाला उपस्थितही नव्हते. पण अरुण गवळी यांनी स्वतःची राजकीय ताकद दाखवली होती ती निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरून. 2004 साली जी लोकसभेची निवडणूक झाली होती, दक्षिणच्या मध्य मतदारसंघातून अरुण गवळी हे निवडणुकीला उभा राहिले होते. त्यावेळेस त्यांच्यासमोर शिवसेनेचे मोहन रावले हे रिंगणात होते आणि राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळाली होती त्यांचाच भाचा सचिन अहिर यांना. त्यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीत चर्चा रंगली होती ती मामा भाच्याची, आणि यामध्ये शिवसेनेचे मोहन रावले यांनी बाजी मारली. सचिन अहिर हे दुसऱ्या क्रमांकावरती राहिले, ते अरुण गवळी तिसऱ्या क्रमांकावरती राहिले. तरी देखील त्यांना मतं मिळाली होती 92,000 इतकी. शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात सेनेचं लीड होतं फक्त 22,000 इतकं. गवळी यांनी प्रत्येक विधान मतदारसंघातून 10,000पेक्षा जास्त मतं घेतली. या सर्वांमध्ये आता चर्चा होती ती 2009ची पुनरावृत्ती पुन्हा होणार का? अरुण गवळी यांचा पक्ष आणि शिवसेनेची युती होणार का? आणि भाजपाची मुंबईमध्ये वाट लागणार का? भाजपने मधल्या काळामध्ये ठाकरे ब्रँड संपवण्याची शपथ घेतली होती. त्यासाठी भाजपने मुंबईमध्ये मराठी आणि हिंदी याचा वाद निर्माण केला होता. भाजपला वाटलं त्यांची मतं सर्व त्यांना जातील, पण त्यांचाच डाव त्यांना उलटा पडला की हिंदीच्या विरोधामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले. त्या मराठी लोकांच्या मनामध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांचं नाव आहे, तेवढ्याच आदराने मराठी माणूस अरुण गवळी यांचं नाव घेतो. बाळासाहेब ठाकरे एका भाषणामध्ये म्हणाले होते, तुमच्याकडे जर दाऊद असेल तर आमच्याकडे अरुण गवळी आहे. आता जेलमधून बाहेर आल्यानंतर अरुण गवळी यांचा राजकारणामध्ये कमबॅक होतोय. दगडी चाळीमध्ये प्रेमाने लोक त्यांना डॅडी म्हणतात. अरुण गवळी यांचं मुंबईच्या ज्या ज्या भागामध्ये वर्चस्व आहे तेवढंच वर्चस्व त्यांचा भाचा सचिन अहिर यांचं देखील आहे. सध्या सचिन अहिर हे ठाकरेच्या शिवसेनेमध्ये आहेत. आता जर पाहिलं मामा अरुण गवळी हे भाचा सचिन अहिर यांनाच मदत करतील आणि त्याचा थेट फायदा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला होईल. त्यामुळे मुंबईमध्ये भाजपची पूर्ण वाट लागू शकते. एकतर अरुण गवळी यांची अखिल भारतीय सेना, त्यांचा भाचा सचिन अहिर यांचं मुंबईमधील वर्चस्व आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना तसेच राज ठाकरे यांची मनसे सर्वजण एकत्र आले तर मराठी माणसांची मतं यांनाच मिळतील. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे अरुण गवळी यांनी राजकारणामधून संन्यास घेण्याचं बोललं गेलं तरी देखील त्यांचा अखिल भारतीय सेना हा पक्ष आजही कार्य करतोय. आता जर राज ठाकरे, उद्धव ठाकरे, सचिन अहिर आणि अरुण गवळी यांनी जर एकत्र युती केली तर त्याचा फायदा कोणाला होईल? कमेंट करून नक्की सांगा.